माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचे जुने वक्तव्य सोशल मीडियावर व्हायरल. शिवसेना शिंदे गटाकडून विधान परिषदेच्या उमेदवारीसाठी चंद्रकांत रघुवंशी यांचे नाव निश्चित होताच त्यांच्या विधानसभा निवडणुकीतील जुन्या वक्तव्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. मी आयुष्यात कोणाचेही उष्ट खात नाही, मला आमदारकी दिली तरी मी नाकारेल, असे विधान त्यांनी विधानसभा निवडणुकीदरम्यान केले होते. त्याचबरोबर सहा वर्षाची आमदारकी असेल तरच मी स्वीकारेल असेही त्यांनी स्पष्ट केले होते.
पहिला विषय आमदारकीचा. माझी विनंती आहे की मी कधीही आयुष्यामध्ये कोणाचं उष्ट खात नाही. मी आजही तुम्हाला जाहीर वचन देतो की आमच्या दादाच्या राहिलेल्या तीन वर्षाच्या जागेवर चंद्रकांत रघुवंशी आमदार होणार नाही किंवा ते पद स्वीकारणार बी नाही, तेवढा मी स्वाभिमानी आहे. मला पक्षाला पद द्यायचंच असेल तर मला सहा वर्षाची आमदारकी देतील तरच मी ती स्वीकारेल. आणि
आता मात्र विधान परिषदेसाठी त्यांचे नाव निश्चित झाल्याने त्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. विरोधकांनी या विरोधाभासावर टीका सुरू केली असून सोशल मीडियावर त्यांच्या वक्तव्यावर जोरदार चर्चा रंगली आहे.
नंदुरबारच्या आमशा पाडवी यांच्या विधानसभेच्या प्रचाराच्या सभेत सांगितलं होतं की आमशादादा पाडवी यांना निवडून आणा, रघुवंशी तुम्हाला आमदार करेल. आणि त्याप्रमाणेच माझ्या जिल्ह्याच्या जनतेला साहेबांनी दिलेलं वचन आज पूर्ण.
राजकीय वर्तुळात यावर विविध तर्कवितर्क लावले जात असून स्वतः चंद्रकांत रघुवंशी या चर्चेवर काय प्रतिक्रिया देतील हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Aadiwasi JanJagruti news channel Dhadgaon. नमस्कार.